जगन्नाथ बापू विकास लवांडे रविकांत वर्पे सक्षना सलगर पंडित कांबळे महादेव बालगुडे भारती ताई शरद सूर्यवंशी अमोल देवकाते सागर मिसाळ शिवाजीराव जांभोळकर सोपानराव मस्के दादासाहेब थोरात राहुल मकरे दत्तात्रय धावपटे अमोल बिसे अरबा शेख तेजसिंग पाटील महारुद्र पाटील छायाती अनिकेत निंबाळकर आबासाहेब निंबाळकर साक्षीताई पलंगे सोमनाथ भोंगे शिवाजी बापू खटकाळे भीमराव अण्णा भोसले व्यासपीठावरील सर्वच मान्यवर उपस्थित बंधुवण भगिनी खरं तर आज चौथ्यांदा या व्यासपीठावरनं मला पुन्हा एकदा या भागाची लोकप्रतिनिधी व्हायची संधी द्या विनम्र विनंती करायला मी आलेले आहे तमाम इंदापूरकरांचे मी मनपूर्वक आभार मानते की तीन वेळा मोठ्या संख्येने आपण मतदान करून मला दिल्लीला जायची संधी दिली, दिली। त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार मानते आणि ऋण मी आयुष्यभर विसरणार नाही हेही सांगते इंदापूरकरांनी माझ्या विरोधातला उमेदवार कुठलाही असला तरी भरभरून माझ्यावर प्रेमी केलं भरभरून मतदानी केलं आणि बारामती लोकसभा मतदारसंघातले नऊ तालुके याच्यात सगळ्यात जास्त गमत जम्मत आणि आनंदात कुठला दौरा होतो तो इंदापूरमध्ये होतो इंदापूरमध्ये हो इंदापूर सगळे कार्यकर्ते सहकार्य अनेक वर्ष आदरणीय पवारसाहेबांवर प्रचंड प्रेम करणारे आहेत आणि त्याच्यामुळे जेव्हा महारुद्र पाटलांनी सकाळी मला सांगितलं की असे फोन वगैरे येत आहे तुम्ही कशाला चिंता करताय फोन लाव इंदापूरकर घाबरणार नाहीत मला वाईट त्या करणाऱ्याचं वाटतं की त्या बिचाऱ्या करणाऱ्या जो फोन केलाय त्याला इंदापूरकरांनी काय उत्तर दिलं असेल त्याची काळजी मला जास्त वाटली कारण का हा स्वाभिमानी आणि आदरणीय पवार साहेबांवर प्रचंड प्रेम करणारा हा तालुका बोरीचे लोक आलेत का नाही मला माहिती नाही आलेत का बोरीवाले आहेत सगळे आले बोरीला बोरीचं आणि एक वेगळं नात आहे सणसरचं आमचं एक वेगळं नात आहे प्रत्येक कोपऱ्यामध्ये गावामध्ये काही ना काहीतरी ऋणानं बंद आहेत म्हणजे तुम्हाला आठवत असेल की बोरीमध्ये जेव्हा अवकाळी पाऊस झाला होता तेव्हा सकाळी सहा वाजता आदरणीय पवारसाहेब तिथे पोहोचले होते हे तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल आणि त्याच्यानंतर कोण पोचलं तर श्रीनिवास बापू पोचले कारण का बोरीमध्ये सगळ्यात जास्त सगळं त्या भागात शिकल्यामुळे बापूंचे प्रचंड प्रेमाचे मित्र परिवार हा सगळा इंदापूरमध्ये आज इथे शर्मिला बहिणी आल्या आहेत त्याही खाली बसल्या आहेत इंदापूरकरांनी जेवढं प्रेम मला दिलं तेवढंच प्रेम बापूंना आणि शर्मिला बहिणींना आणि राजूदांना न्या नंदा बहिणींना दिलं हेही मी मान्य कर प्रचंड कुटुंबाचं प्रेम आहे आणि हे काय वैयक्तिक आमचं पवार कुटुंब म्हणून नाही प्रत्येकाची एक नाती आहे प्रत्येकाबरोबर या भागाचा अनेक वर्ष आम्ही एकत्र विकास केला काही राजकीय बदल ह्याच्यात झाले पण आम्ही कधीही कुठल्याही इलेक्शनमध्ये आमचे वैयक्तिक नाती त्याच्यात कधी कटुता आणली नाही कधी मी आत्ताच संजय भाऊंना सांगत होते की म्हटलं या इलेक्शनमध्ये काय झालंय कळेन असं झालंय मी तीन इलेक्शन लढले मागच्या वेळेस तर कुल कुटुंब माझ्या विरोधात लढलं पण मी राहुल कुल आणि त्यांच्या बायकोचं मनापासून कौतुकी करते की त्या इलेक्शनमध्ये कधीही पातळी सोडून ना मी त्यांच्यावर टीका आणि त्यांनी तर केलीच नाही माझ्यावर टीका इतकं सुसंस्कृत इलेक्शन झालं मागच्या वेळेस तीन वेळा लढले तिन्ही कॅन्डिडेट्स पण ह्यावेळेस काय गडबड झाली आहे कळत नाही कालच माझ्यावर टीका झाली कारण का मी रोहित आणि युगेन युगेंद्र पवार पहिल्यांदा प्रचार करत आहे आजोबाबा रो उभे राहिले आहेत आत्याचा प्रचार करत फिरत आहेत फिरता फिरता गावात दोन ठिकाणी त्यांचा रस्ता अडवण्यात आला आता हा मुलगा लोकशाही पद्धतीने शांततेच्या मार्गाने पक्षाचा प्र प्रचार करतोय काय चुकलं त्याच मला सांगा आणि त्याच्यावर माझ्यावर टीका झाली की यांनी काय मागितलं तर यांनी मुलासाठी सिक्युरिटी मागितली मला सांगा की तुमच्या घरातली आपल्या घरातली कुठलीही मुलं आता तुमची मुलं काय माझी मुलं नाहीत ही मुलं काय माझी नाही आहेत तर ह्या कुठल्याही मुलावर जर कोणी हल्ला केला त्याला दमदाटी केली तर त्या आईचा कोण विचार करेल का नाही शर्मिला बहिणी आल्यात नाही ते पोराला दमदाटी होत असली तरी टीका करताना इतकी पातळी सोडावी हे काय संस्कार आहेत एखादा मुलगा युवा पिढीमधला प्रचार सातिशय साध्यापणाने करतोय आणि तुम्ही दमदाटी करणार आज तर चॅनल एका चॅनलवर मी जाहिरात बातमी बघितली की पवार साहेबांच्या सभेला जाऊ नका असं लोकांना चाललंय मला त्यांना सांगायचंय हा इंदापूर तालुका आहे इथे पवार साहेबांच्यावर प्रेम करणारे लोक इतके आहेत ते तुमच्या फोनला घाबरणार नाही ना तुमच्या धमकीला घाबरणार नाही ना आता तुम्ही तुमचं बघा कारण का कार्यक्रम इथे होणार नाही आहे करेक्ट कार्यक्रम तुमचा विधानसभेत होईल ह्याची चिंता तुम्ही करा आता ते मतदान ते तू करून घ्यायचं आणि चांगल्या पद्धतीने त्यांच्यासारखं नाही आता तुम्ही बघा <laughs> आता कुठल्या मशिनीचा मी सांग बाबा वॉशिंग मशीन आता वॉशिंग मशीनचा कार्यक्रम मी नाही करणार आहे ते राऊत साहेब आहेत त्याच्यामुळे मी काय फार बा... आज माझं भाषण ऐकायला कोण नाही आलं आज सगळ्या राऊत साहेब पवार साहेब थोरात साहेबांचं भाषण ऐकायला कुठल्या अच्छा इव्हीएम मशीन मला वाटलं आजकाल वॉशिंग मशीन खडी मशीन ईव्हीएमच मशीन काय काय करू बाई या मशीनच असा प्रॉब्लेम झालाय पण आज तुम्ही बघताय कुठे गेला आपला तो इथे बसलाय बघा हा राहुल राहुल का इथे आलाय त्याच्या बघा गळ्यात कांदा आणि दूध आहे तो का लढतोय हा आपल्यापैकीच राहुल एका शेतकऱ्याच्या कष्ट करण्याचा सुपुत्र आहे त्याला भाषण करायची इच्छा होती काय त्याला कांद्याला भाव मिळत नाही त्याच्या दुधाला भाव मिळत नाही म्हणून हा मुलगा आज संपूर्ण महाराष्ट्रात रान पेटवत आहे कारण का त्याच्या वडिलांच्या कष्टाला भाव नाहीये ना कांद्याला भाव आहे ना दुधाला भाव आहे एक आता हे आठ रुपये दहा रुपयांनी कांदा विकलाय आणि खर्च किती आला एक लाख रुपये चाळीस हजार किती एकरी लाख रुपये खर्च हातात पडले चाळीस हजार रुपये म्हणजे साठ हजार रुपयाचा घाटा झाला एका झाला एका एकराला एक आणि दुधाचं दुधाचं चोवीस रुपये पंचवीस रुपये लिटर चुकीची इथेनॉल पॉलिसी केल्यामुळे तीनशे रुपये जे तुमचे हक्काचे होते ते तुम्हाला कमी मिळणार आहेत कुणाला पैसे मिळणार होते शेतकऱ्याला मिळणार होते कमी कोणी केले केंद्र सरकारने केले त्याच्यामुळे तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे की तुम्हाला या सरकार बदलायचं आहे का नाही मला माहिती आहे कार कार इंदापूरकार काय करणार आहेत इंदापूरकर फार हुशार आहेत आणि फार स्वाभिमानी त्याच्यामुळे माझा विश्वास आहे की बाकी कोणी काही बोललं तरी यावेळी इंदापूर मध्ये जोरदार ही तुतारी वाजणार आहे ह्याची मला गॅरंटी आहे लोकसभेला पण आणि विधानसभेला आणि ही एक नांदी आहे तुम्ही बघा लोकांना वाटलं की पक्ष काढून घेतला चिन्ह काढून घेतलं आम्ही रडत बसू आमच्या आजी शारदाबाई पवारांनी आम्हाला काय शिकवलं रडत बसायचं नाही लढत बसायचं आणि ही लढाई या भ्रष्टाचाराच्या आणि अन्यायाच्या विरोधात आहे त्यामुळे लोक काय काय बोलतात माझ्याकडे पण येतात जे तुमच्याकडे येतं ते मला त्यांना फक्त एवढंच प्रेमाने सांगायचंय की घटस्फोट घेऊन सात महिने झालेत त्याच्यामुळे माझ्यावर टीका करताना विचार करून टीका करा कारण का एकाच ताटात जेवत होतो आणि मलिद्यात मी नाही त्या आलिद्यात वाटेकरी मी नाही आहे त्याच्यामुळे मी माझ्यावर आरोप करणाऱ्यांना देते विनंती करते की कुणालाही माझ्यावर जो आरोप करायचा आहे मी इंदापूरच्या चौकात येते सग तुम्ही या तुमच्या सोयीनी तुम्ही म्हणाल त्या विषयावर चर्चा करू तुम्ही म्हणाल त्याच्यावर करू पण विकास झाला का हो झाला तो कोणी केला तर तो, तो महाविकास आघाडीनी केला मंत्रीपद कोणी दिला ते काँग्रेस आणि महाविकास आघाडीनी केलं आभार कुणाचे मानायचे उद्धव ठाकरे शरद पवार आणि काँग्रेस पक्षाचे आभार माना कारण का जो जो विकास हा इंदापूरमध्ये झालाय तो काँग्रेसच्या विचारांनीच केलेला आहे हे सत्य कोणी बदलू शकणार नाही मला सांगा वीज कोणी आणली इंदापूरमध्ये काँग्रेसच्या विचारांनी आणली शाळा कोणी आणल्या काँग्रेस विचारांनी आणल्या कॉलेज कोणी आणली काँग्रेसनी आणली बँक कोणी काढली ज्याच्यावर सगळे आहेत काँग्रेसनी काढली अहो हे मोठं ऑफिस आहे ना ते पण काँग्रेसचंच ऑफिस आहे की नाही कारखाने कुणानी कोणी काढले काँग्रेसनीच काढले रस्ते कोणाच्या काळात झाले काँग्रेसच्या काळात झाले आणि मोठे सगळे रस्त्याची कामं झाली ना ती पण काँग्रेस राष्ट्रवादीच्याच काळात झाली जेव्हा आपल्या इंदापूरकडे लाल दिवा होता हे लाल दिव्या इंदापूरचा लाल दिवा कोणी काढून घेतला भारतीय जनता पक्षाने काढून दिला आपलं राज्य होतं तेव्हा होता की नाही लाल दिवा काढून कोणी घेतला आजच्या सरकारने करायचं होतं तर आम्हाला द्यायचं एक लाल दिवा इंदापूर करायला राजकारण महागाई बेरोजगारी भ्रष्टाचार ह्याच्यावर आता बोलतीलच राऊत साहेब त्याच्यामुळे मी फार वेळ घेणार नाही आपल्या बाकीच्या सभा चाललेल्याच असतात पण आज मुंबईवरून आवर्जून या सभेसाठी आज राऊत साहेब आणि बाळासाहेब आले त्या दोघांचेही मी मनपूर्वक आभार मानते आणि त्यांना शब्द देते की आज मी त्या दिवशी भोरला बोलले होते की आम्ही आता आम्हाला विचारतात पत्रकार तुम्ही किती सीट लढणार आम्ही अठ्ठेचाळीस सीट महाराष्ट्रात लढणार आणि सगळ्या जिंकून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आज एवढ्या मोठ्या संख्येने आज महारुद्र पाटील तेजसिंग आणि सगळ्या टीमनी ही एवढी मोठी मला पत्रकार एक दिल्लीवरनं पत्रकार आली होती आहे का नाही ती इथे फिरत आहे तिने मला विचारलं इंदापूरची सभा कशी होणार म्हटलं का नाही होणार ना? ते म्हटले तुमचे सगळे मोठे नेते गेले म्हटलं आमचे नेते जरी एका वेगळ्या पक्षात आले तरी आमचे कार्यकर्ते जागेवर आहे त्याच्यामुळे एवढी मोठी सभा आज इंदापूरमध्ये होते त्याच्यामुळे मला बाकी काही बोलायची गरज राहिली नाही सगळे पत्रकार पण माझ्याकडे प्रेमाने बघून हसतायत कारण का त्यांनाही ते माझ्यापेक्षा जास्त आहे सगळं बघतात पण एक आनंदाचा आणि स्वाभिमानाचा दिवस आज आपण इंदापूरमध्ये साजरा करतोय आपण जे तीन वेळा मला मतदान करून इथे आपल्या सगळ्यांची लोकप्रतिनिधी म्हणून व्हायची संधी दिली पुन्हा एकदा मेरिटवरचं माझं काम बघून तुमची ही लेख देशामध्ये पार्लमेंटमध्ये आणि तिथे माझा सगळा सोयरा मला मत देत नाही तिथे मार्क पण देत नाही देणारा कोण आहे तर भारतीय जनता पक्षाचा मंत्री मार्क द्यावे लागतात पण या देशामध्ये एक नंबरचं जे बक्षीस गेले दहा वर्ष खासदारकीचं मिळतंय ते तुमचा खासदार सुप्रिया सुळेला मिळत आहे त्याच्यामुळे माझं मेरिट बघून मला मतदान करा एवढीच विनम्र विनंती करून आपली रजा घेते जय हिंद जय महाराष्ट्र जय आघाडी